आपलं
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
मोदी सरकार मुर्दाबाद.
या होणार नाहीये.
काही होणार नाहीये.
हा, हे दहा
काही होत नाही.
मोदी सरकार फेल्युअर आहे,
दिवसानंतर सगळं थंड होऊन जाईल,
जर तुम्ही जर तुम्ही करू
फेल्युअर आहे.
त्यानंतर काही होणार नाही.
शकत असाल तर आताच करा.
आजपर्यंत अनुभव आहे,
घटना घडून गेल्यानंतर करू नका, त्याच्या आधी ऍक्शन द्या. घटना होणार नाही यासाठी ऍक्शन द्या.
आजपर्यंत अनुभव आहे, काही होणार नाही. दहा दिवसानंतर हे थंड होणार, काही होणार नाही.
आता हे चार दिवस हे मीडियावर चार दिवस राहील, नंतर सगळं पुसलं जाईल.
हा, काही होणार नाही,
नंतर नंतर पुन्हा तेच चालू होईल. हा नाही, नंतर पुन्हा चार एक मिनिट, चार दिवसांनी परत काय चालू होईल?
तेच होणार आहे.
हा मंत्री ह्या पक्षात गेला, तो मंत्री त्या पक्षात गेला, हेच चालू असते नेहमी. सामान्य माणसाची राहिलीच नाहीये,
एकनाथ शिंदे सरकार आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि मोदी गव्हर्नमेंट फक्त सरकार फोडण्याचं काम करते, बाकी सुरक्षितता झिरो आहे. सगळं मान्य आहे की नाही?
काही अर्थ राहिलेला नाहीये.
मान्य आहे, मान्य आहे की नाही?
सामान्य माणसाला अजिबात किंमत राहिलेली नाहीये.
मान्य आहे.
ज्या दिवशी मंत्र्यांची पोरं किडनॅप होतील ना, तेव्हा यांचे डोळे उघडतील.
तिथेच आहे बाहेर.
मंत्र्यांची पोरं किडनॅप झाली पाहिजे तर डोळे उघडतील यांचे.
आज आमचा मित्र, आमच्या सहकारी, आमच्या सोबत असलेला माणूस आमच्यातून जातो, आम्हाला दुःख येते,
मग.
अरे आमच्यासारख्या सामान्य माणसाला तिथे बळी द्यावा लागतोय विनाकारण.
आम्हाला दुःख येते, आम्हाला दुःख येते. हे गव्हर्नमेंटला दुःख नाहीये, कारण त्यांचे मुलं त्यांची मुलं तिथे येत नाही फिरायला.
गव्हर्नमेंटला हे अजिबात काही नाहीये. ते होतं गव्हर्नमेंट भारताच्या बाहेर होतं, आता आले.